श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज एक अत्यंत महत्त्वाची मी माहिती घेऊन आलेली आहे. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होईल. तुमच्या कोणतीही इच्छा असू द्या, नोकरीमध्ये प्रमोशन असू द्या, व्यापारामध्ये वृद्धी, कर्जबाजारी, तुमच्या आरोग्यामध्ये काही समस्या असेल, मुलांच्या श करिअरमध्ये अडचणी येत असेल, मनासारखं विवाह जमत नसेल किंवा लग्नामध्ये खूप काही अडथळे येतात, जमतच नाही, तुम्हाला नोकरी चांगली भेटत नाही, प्रमोशन तुमचं होत नाही, तुम्ही खूप काही इंटरव्ह्यू देताय पण इंटरव्ह्यू तुमचं क्लिअर होत नाही, कोणतीही इच्छा असू द्या, मग तुम्ही ही फक्त ही एक वस्तू स्वामीला अर्पण करा आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होईल. आणि हे मी तुम्हाला विश्वासाने हंड्रेड पर्सेंट विश्वासाने सांगते, स्वामी तुमची सगळे इच्छा पूर्ण करतील. स्वामी स्वतः सांगितलेलं आहे, मी गेलेलो नाही, मी जिवंत आहे, मी जिंदा हूँ, कद कुठंच मी गेलेलो नाही आहे. मी तुमच्या प्रत्येक श्वासामध्ये आहे, मी तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये आहे. फक्त तुम्ही माझ्याशी कनेक्ट व्हा, माझ्याशी दोरी बांधा, माझ्याशी तुम्ही संपर्क ठेवा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होईल. बघा, आपण स्वामी सेवा करत असतो पण काही वेळेस आपण खचून जातो, काही लवकर आपली इच्छा पूर्ण होत नाही. पण असं खचून जायचं नाही, स्वामी सेवा सेवा करत राहा आणि जेव्हा जव ऋतू तेव्हा फळ, तर ज्या वेळेस आपले काम पूर्ण होणार आहे त्या वेळेतच ते होतात. असं नाही की तुम्ही आता लगेच सेवा केली उद्याच तुमची इच्छा पूर्ण होतील. सेवा करत राहा, सेवा करत राहा, सेवा करत राहा, तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार, ह्याच्यामध्ये काहीच संशय नाही. फक्त स्वामीशी अनन्य भावाने सेवा करा, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि दुसऱ्यांसाठी कधीही वाईट विचार करू नका आणि दुसऱ्यांचं वाईट होईल असं पण विचार करू नका. फक्त दुसऱ्यांची मदत करत राहा आणि स्वामी सेवा करत राहा आणि तुमचे कार्य साठी मेहनत करत राहा. मग तुमची सेवा, तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. कोणतीही अशक्य गोष्टी असतील तर शक्य होतात. बघा, स्वामींचं म्हणणंच आहे, अशक्य गोष्टी अशक्य ते शक्य करतील स्वामी. तर आपल्याला काय करायचं आहे, तुमची कोणतीही इच्छा आहे तर आता ते पूर्ण होत नाही तर तुम्हाला स्वामीच्या मंदिरामध्ये किंवा मठामध्ये जर जवळपास नसेल तर घरामध्ये तुमच्या म मंदिरामध्ये घरामध्ये स्वामींचा फोटो मूर्ती असेल तरी तिथंही सेवा केलं, स्वामीला अर्पण केले तरी पण चालेल. आपल्याला काय करायचं आहे, एक श्रीफळ घ्यायचं आहे आणि एक पिवळा फूल घ्यायचं आहे आणि थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे. अकरा रुपये दक्षिणा घ्यायचा आहे आणि दोन अगरबत्ती, ह्या पाच वस्तू आपल्याला घ्यायचं आहे. स्वामींच्या मठामध्ये जायचं आहे. अगरबत्ती अगरबत्ती लावून स्वामीला ओवाळून अगरबत्ती लावून घ्यायची आहे. जे काही आपण साहित्य घेऊन गेलेलं आहे ते आपल्या दोन्ही हा वंजळीमध्ये धरायचं आहे, जसं दोन्ही हातामध्ये धरायचं आहे. आणि स्वामींना आपली सगळी इच्छा सांगायची आहे. तुमचं कोणतीही समस्या असू द्या, स्वामीराया माझी ही सगळी इच्छा पूर्ण होऊ द्या. आता मी उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते की तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये अडचणी येत आहे, म्हणजे मुलांना मनासारखं नोकरी प्राप्त होत नाही किंवा स्वतःसाठी करू शकता आणि तुम्ही दुसऱ्या मुलांसाठी, पतीसाठी करू शकता. ही स्त्री पुरुष कोणीही ही श इच्छा अर्पण करू शकतात. हे फळ आपण स्वामीला अर्पण करू शकतो. मग ते श्रीफळ, एक फूल आणि खडीसाखर, अकरा रुपये दक्षिणा, हे सगळं साहित्य घेऊन स्वामीला आपली सगळी थोडं थांबायचं आहे किंवा बसायचं आहे स्वामीसमोर आणि शांतपणे स्वामींशी बोलायचं आहे. आपल्या हृदयाशी हृदयाला बोलायचे. ते ब्रह्मांड नायक आहे, ते आपल्या हृदयामध्ये वास करतात. ते फक्त स्मरण, स्वामी आहेत पुढे आणि आपणच आहात, आणि अशा भावनेनं स्वामीला सगळी इच्छा सांगायची आहे. लवकरात लवकर पूर्ण करू करा स्वामी राया, आणि माझ्याकडनं तुमची पण सेवा घडून घडून घ्या आणि मला तुमच्या चरणाची सेवा करण्याची कृपा माझ्यावरती कृपा माझ्यावर असू द्या आणि मला करायची इच्छा आणि तुम्ही माझ्याकडनं करून घ्या ही विनंती करून माझी सगळी इच्छा पूर्ण व्हावं आणि माझे जे काही संकट आहे ते दूर करून मला माझे जे कार्य पूर्ण व्हावं, माझे जे काही अडथळे आहेत जीवनामध्ये ते सगळे दूर व्हावं म्हणून स्वामींना विनंती करून ते आपण जे साहित्य आपल्या हातामध्ये होतं ते स्वामींच्या चरणाजवळ आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि त्रिवार वाकून, गुडघ्यावर वाकून त्रिवार मुजरा करून तीन वेळेस स्वामीला नमस्कार करून आणि तिथं जे स्वामी मठामध्ये किंवा मंदिरामध्ये तुम्ही जाल तिथं बाहेर औदुंबराचं झाड आहे, त्याच्या अकरा प्रदक्षिणा करून आपल्याला घरी यायचं आहे. आणि तुम्ही नित्य स्वामी सेवा सुरूच ठेवायची आहे. अकरा माळी स्वामी समर्थ सारामृतांचे तीन अध्याय, एक माळी गायत्री मंत्र आणि पंचमहायज्ञ हे तुम्ही करत जा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. स्वामी सगळे इच्छा पूर्ण करणार. स्वामीवर विश्वास ठेवा. धन्यवाद. माहिती आवडली असेल शेअर.